नमस्कार मंडळी, माझं नाव अमेय सरखोत आणि आपण बघत आहात आमचा न्यूझीलंड हा मराठी यूट्यूब चॅनेल. तर आपण आता आलेलो आहोत Kerikeri या ठिकाणी. तुम्ही ऑकलंड ते Kerikeri हा प्रवास बघितला असेल. तर आज आपण न्यूझीलंडमधली पहिली दगडी इमारत, म्हणजे पहिली मॉडर्न इमारत जी बांधली ती केरीकेरीमध्ये बांधली, ती बघायला आलेलो आहोत. त्याला स्टोन हाऊस किंवा स्टोन स्टोअर असं म्हणतात. चला तर बघूया. तर मंडळी, ही ती इमारत आहे, न्यूझीलंडमधली पहिली इमारत, सर्वात जुनी इमारत. त्याला स्टोन हाऊस किंवा स्टोन स्टोअर असं म्हणतात. तर मंडळी, या इमारतीबद्दल सांगायचं झालं तर ही अठराशे बत्तीसच्या सुमारास बांधली गेलेली आहे आणि चर्च मिशनरी सोसायटी म्हणून एक संस्था होती त्या काळात, तर त्यांची ही बिल्डिंग होती आणि मग त्याच्यानंतर वेगवेगळ्या कारणासाठी ही वापरली गेली. चला तर आपण बघूया. तर मंडळी, आता आपण या स्टोन हाऊसच्या पहिल्या मजल्यावरती आलेलो आहोत. जुनं लाकडी बांधकाम, लाकडा जुन्या लाकडाचा वास येतो इकडे. इथून खालचा मजला दिसतो, ग्राउंड फ्लोअर, आणि हा पहिला मजला आहे या स्टोन हाऊसचा. हे मेन दगडी बांधकाम, जुन्या काळातले दिवे, इथे काही जुन्या काळातल्या बंदुकी ठेवल्यात व इथे काही माहिती आहे.
जुन्या रायफली आहेत या. ही पूर्वीच्या काळात मावरी लोक जे होते ते ही जी काही त्यांची अवजारं हत्यारं आहेत त्याचं प्रदर्शन आहे. ही खिडकी, हे जुन्या काळातलं फर्निचर आहे. ही फायर प्लेस. तर मंडळी, हा जो भाग आहे Kerikeri आणि त्याच्या आजूबाजूचा भाग, तर युरोपियन लोकांचा न्यू न्यूझीलंडशी पहिला संपर्क आला तो ह्याच भागात आला. Kerikeri हे जे ठिकाण आहे ते न्यूझीलंडच्या उत्तर उत्तरेकडे आहे, उत्तर टोकाकडे म्हटलं तरी हरकत नाही. तर त्याची ही थोडीशी माहिती आहे. तर आता आपण अजून एक वरती मला वाटतं असा छोटासा मजला म्हणू शकतो आपण, आता तिथे जाऊन बघणार आहोत. ह्या पायऱ्या जरा वेड्यावाकड्या आहेत आणि काळोखही आहे इकडे.
हा सर्वात वरचा, ह्याला ॲटिक सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. लाकडी खरंच सुंदर जुनं बांधकाम आहे मंडळी. इथे कॉट्स आहेत जुन्या पद्धतीच्या, इतर काय असं फर्निचर आहे. मला वाटतं हे जात्यासारखं काहीतरी दिसत आहे. आणि मशिनरी आहे इथे, अं, त्याला मेज शेलर असं म्हटलेलं आहे. आणि हे काय आहे तर स्टील फ्लावर मिल, पिठाचं आहे हे. हा इथे सँडस्टोन आहे, मग त्याच्या बाजूला वॉल्कॅनिक बसाल्ट रॉक. आणि ही खिडकी, आणि खिडकी बाहेरून हे नदीचं दृश्य. अच्छा, छपराची रचना बघा.
तर मंडळी, हा खूप जुना फोटो आहे. हे क्लार्क कुटुंब आहे जे या घरात अठराशे चोवीसमध्ये राहायला आलं. त्या काळातला जुना फोटो, त्या काळातले पोशाख बघा कसे. पूर्वी इंग्लंडमधून बऱ्याच महिन्यांचा म्हणा प्रवास बोटीचा खडतर करून हे लोक इथे आले आणि न्यूझीलंडमध्ये वसाहत केली. तर मंडळी, इथे एक छोटीशी विहीर आहे ज्याला विशिंग वेल म्हणतात. म्हणजे नाणी टाकायची आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात, असंच गंमत म्हणूया आपण. अशी छोटीशी विहीर आहे, जास्त काही खोल नाही. तर ते स्टोन हाऊस एका दुसऱ्या बाजूनी ही वरती चिमणी दिसते. तर या स्टोन हाऊसच्या बाजूने अशा छोटीशी अशी नदीशी आहे आणि त्याच्यावरती हा पूल आहे. तर आता आपण त्या पुलावरती जाणारच आहोत इथून असे.
तर मंडळी, आपण आता त्या पुलाच्या वरती आलेलो आहोत. बदकं आहेत खाली पाण्यात.